तसं तिकडून लाईव्ह येते कशी दिसते.
तुझ्या डोक्याला मारायची गरज आहे काय? दिल्ली.
अय
कोणी
मी दिसते का? नाही ना,
दाखवू काय?
नको. दिसते का ते?
हम्म.
किती
एक जण.
तुझं तर मग
हाय टाकू हाय. काय टाकू?
चेक कर तिथे दिसतंय का व्हिडिओ चालू करायला. तर नमस्कार सगळ्यांना. आजच्या बघा आपण लाईव्हमध्ये आहेत ना, मी हा ड्रेस कटिंग केला आहे पटियाला, टॉपची पण कटिंग केली आहे, पण याचा व्हिडिओ आहेत ना उद्या टाकणार आहे कटिंगचा. तर तुम्हाला आज लाईव्हमध्ये मी स्टिचिंग दाखवणार आहे या ड्रेसवरची, पटियाला पॅन्टची. या ठिकाणी आपण बघा इथं नेफा कट करून घेतला आहे. या साईडने काठ आहे, त्याच्यामुळे आपण फोल्ड करायची वगैरे गरज येत नाही. तर सेंटरमध्ये बघा आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने, म्हणजे आपल्याला सेंटर करण्यासाठी एक शिलाई मारायची असती. म्हणजे याची मदत आपल्याला कळ्या वगैरे पाडण्यासाठी सेंटर व्यवस्थित निघतो. तर इथं बघा आता याच्यावर एक दाब टीप सुद्धा देऊन घेतलेली आहे. आता या पद्धतीने आपल्याला हे करायचं बघा, असा पकडायचा आहे. इथं साईडने आपला काठ आहे म्हणून इथं आपल्याला शिलाई मारायची गरज नाही. इथं एक इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने. हा नेफा बनवत आहे मी, व्यवस्थित सारखं पकडायचं आणि सरळ शिलाई मारायची या पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे नेफा बनवायची. आता आपण काय करायचं आहे बघा, हे आहेत ना असं हे करायचं आणि याची कडेकडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. इथं या साईडला एक आणि या साईडला एक शिलाई मारायची. तर ती पण तुम्हाला दाखवते. जर कटिंग करता इथं समजा तुमचे धागे वगैरे निघाले तर तुम्ही फोल्ड पण करू शकता.
बघितलं आता शिलाई मारून झाली आहेत आपली या पद्धतीने. बघितलं एक सेंटर झालेला आहे आणि इथं आपण हे केलेलं आहे. आता कुठले पण एका साईडने बघा आपण काय करायचं आहे, खालच्या साईडने किंवा वरच्या साईडने अहो थोडंसं असं फोल्ड करायचं, नंतर एक इंच दीड इंच या पद्धतीने पट्टी फोल्ड करायची अशी या पद्धतीने. बघा इथं सेंटरवरून ना म्हणजे आपल्याला नाडी टाकण्यासाठी तयार होतो. वरची बाजू आहेत ना ती, हे बघा अशी पद्धतीने पकडायची आहे.
एकवीस
या पद्धतीने पकडायची आणि शिलाई मारून घ्यायची पूर्ण नेफ्याला. आणि तुम्हाला याची कटिंग सुद्धा मी उद्या टाकणार आहे उद्या व्हिडिओ, फक्त पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे. कटिंगचं इतकी सोपी पद्धत आहे,
चोवीस चोवीस
कुठल्या पण साईजची कटिंग तुम्ही करू शकता. तर लाईव्हमध्ये थोडंसं तुम्हाला अंधक वगैरे दिसतं असं, कारण कापड पण थोडंसं असं ब्लॅक कलर सारखं आहे. बघा आता इथं आपली शिलाई मारायची होत आली आहे. तुमचे काही प्रश्न जर असेल तर नक्की विचारा. आता मशीनमुळे माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत असेल का नाही माहीत नाही. इथं बघा थोडी शिलाई आपण लॉक करून घेऊ अशी या पद्धतीने. बघा या पद्धतीने आपला तुम्ही बघू शकता नेफा तयार झाला आहे. बघा इथं आता इथं आहेत ना आपल्याला काय करायचं आहे बघा थोडंसं हे करून ना इथं दोर आहे तो कट करायचा या पद्धतीने. इथं आपले बघा दोरी टाकण्यासाठी हा भाग ओपन होतो, याच्यातून आपण दोरी टाकू शकतो नाडी. तुम्हाला खालचा भाग दाखवते मी सलवारचा. याच्यातला बघा एक भाग घेतलेला आहे, त्याला आपण कळ्या कट केलेल्या आहे, त्या कळ्या जॉईंट करून घ्यायच्या आहे या पद्धतीने तुम्हाला दाखवते. या पद्धतीने बघा इथं अशी एक शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. एका पार्टला आपल्याला दोन कळ्या जोडायच्या आहे
चाळीस.
बघा या पद्धतीने. आता ही कळी जोडल्यानंतर याच्यावरती आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
आता दुसरी सुद्धा कळी बघा इथं आपण जॉईंट करून घेऊ. या पद्धतीने ठेवायची, अशी ठेवायची बघा. टोटल आपण चार कळ्या कट केल्या आहे. आता याला सुद्धा सेम याच पद्धतीने आपण दाब टीप देऊन घेणार आहोत. हे बघा अंधार थोडा ग बघा, इथं सुद्धा आपली या पद्धतीने कळ्या जॉईंट करून घेतलेल्या आहे. आता दुसरा एक भाग आहे, त्याला सुद्धा आपण कळ्या जॉईंट करून घेऊ. बघ या दोन कळ्या आहेत ना, दुसऱ्या पार्टला जॉईंट करायचं आहे. सेम आपण त्याला जोडल्या ना त्याच पद्धतीने याला कळ्या जॉईंट करून घ्यायच्या आहे. तुमचे काय प्रश्न असेल तर नक्की विचारा कमेंटमध्ये. बघा या पद्धतीने आपण आता कळी जॉईंट करून घेऊ. तुम्हाला जर ब्लाऊज कटिंगचे स्टिचिंगचे व्हिडिओ पाहिजे असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा, आपण लाईव्ह घेत जाऊ. कळी जॉईंट केल्यानंतर आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली फिनिशिंग वगैरे छान येते आणि डबल शिलाई मारायची गरज येत नाही. हे बघा किती सुंदर अशी फिनिशिंग येते आपली. दुसरा सुद्धा पार्ट बघा असा कळीचा आपण जॉईंट करून घ्यायचा. सुईचं उलटं बघून घ्यायचं कळी जोडताना, नाही एक बाजू सुईची व्हायची आणि एक बाजू उलटी होईल, तसं करू नका. बघा या पद्धतीने कळी जॉईंट झाली आपली. याला सुद्धा आपण दाब टीप मारून घेऊ. सॉरी, दोरा पण तुटला. खूप सोपी आहे ती पॅन्ट शिवायला सलवार.
बघा आता आपल्या दाबटीप मारून झालेल्या आहे. असं पकडते एक मिनिट. बघा हे कळ्या आहेत ना आपल्या जॉईंट करून झाले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण कळ्या जॉईंट केल्या आहे ना, आज तरी एक मिनिट एक हे पार्ट आहे ना आपल्याला बघा कळ्यावर कळ्या ठेवायच्या आहे अशा. ही सुईची बाजू आहे बघा, आजची सुईची बाजू आहे आणि ही सुईची बाजू आहे. इकडची बाजू उलटी आहे आणि इकडची बाजू उलटी आहे. या पद्धतीने आपल्याला कळ्यावरती कळ्या ठेवायच्या आहेत बघा अशा. दाखव एक मिनिट. बघा आता या आपण बघा शीटचा भाग घेतलेला आहेत ना, इथं आपल्याला व्यवस्थित सारखं पकडायचं आहे. आवाज येतो का नाही ते कमेंटमध्ये सांगा. बघा असं थोडंसं आपल्याला सारख्या पकडून अशी थोडीशी फोल्ड करायची, पुन्हा एक फोल्ड करायची अशी या पद्धतीने, आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे जो आपला शीटचा भाग आहे त्याच्याकडे. या पद्धतीने फोल्ड करून शिलाई मारल्यानंतर आपले आहेत ना धागे वगैरे दिसत नाही. आता याच्यावरती आपण पुन्हा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आपल्याला बघा या पद्धतीने. जे दिसतं का बघ, दिसतंय ना?
काळा काळा कापड.
कापड ब्ल्यू कलरचा आहे पण ते व्हिडिओमध्ये काळा दिसत असेल ते. याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची व्यवस्थित, डबल शिलाई मारायची बघा या पद्धतीने आपली फिनिशिंग येते याची. हे बघा किती सुंदर अशी फिनिशिंग येते. आता दुसरा शीटचा भाग आहे बघा, भरपूर असा मोठा घेर येतो पटियालाचा. थोडासा माईक हालतो त्याच्यामुळे थोडासा टाइम लागतो. हे बघा तो दुसरा शीटचा भाग आहेत ना, त्याला सुद्धा आपण सेम तशीच प्रोसेस करायची. बघा अशी फोल्ड करायची, अशी एक शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने. आता याला सुद्धा आपण एक दाबटीप देऊन घेऊ.
इथं मी डबल दाब टीप देऊन घेतलेला आहे. बघा आता आपला सीटचा भाग तयार झाला आहे. तुम्हाला दाखवते मी या पद्धतीने. बघा सीटचा भाग समोरासमोर ठेवायचा. आता नेफा घ्यायचा आपल्याला या पद्धतीने. बघा नेफ्याचा बघा सेंटर आपण पाठीमागं एक शिलाई मारली आहे, समोर नाही टाकणार जे बघा एक तयार केला आहे ना त्याच्यावरती बघा आता यो असा ठेवायचा आहे आणि हा ठेवायचा आहे असा उलटा. हा सुईचा ठेवायचा आपल्याला. आपला याचा भाग सीटचा भाग आहे तो, सॉरी इथं बघा सीटचा भाग आहे यो, आणि हा नेफ्याचा भाग ठेवायचा इथं असा. आता याला आपल्याला काय कसं आहे या सेंटरपर्यंत पाठीमागचा सेंटर आहे ना तिथपर्यंत आपल्याला प्लेट पाडत चालायचं आहे. इथपर्यंत या सेंटरपर्यंत पाठीमागच्या पूर्ण जेवढ्या बसतील तेवढ्या प्लेट पाडत चालायचं आहे. थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवते, व्यवस्थित दिसणार नाही. प्लेटचा भाग वरती घेते तुम्हाला दिसेल म्हणून. ये बघ आता नेफा तुम्हाला खाली ठेवून दाखवायला दिसेल व्यवस्थित असं म्हणून. इथं आपण सीटचा सेंटर जोडलेला आहे त्याच्यावरती ठेवायचं. म्हणजे प्लेट मी टाकल्या असं खालून आल्या दिसल्या असं तुम्हाला दिसल्या नसत्या त्या. या पद्धतीने बघा आता त्याच्या प्लेट काय करायचं आहे आपल्याला अशा आपल्याकडे टाकायच्या. बघा या प्लेट आहेत ना अशा टाकायच्या. बघा आपल्याकडे हे करायच्या, फोल्ड करायच्या. जेवढ्या बसतील तेवढ्या प्लेट आपल्याला घ्यायच्या आहे या पद्धतीने. अशा प्लेट टाकत चालायचं आहे. तुम्हाला दाखवते अजून पुढे मी नंतर कसा प्लेट टाकायचा समोर आल्यानंतर.
आता बघा हे सीट आहेत ना आपला, हे पाठीमागच्या भागावरती आला पाहिजे. आता एवढं कापड उरलं आहे, एवढ्या पूर्ण आपल्याला प्लेट टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये, एकदम जवळजवळ प्लेट टाका. हे बघा आता आपलं हे सीट आहेत ना, बघ इथं अजून आपल्या दोन एक प्लेट बसतील या पद्धतीने. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आपण आता इकडं प्लेट टाकल्या त्या, आता या ठिकाणी आपल्याला करायचं आहे प्लेट आहेत ना इकडं टाकायच्या या साईडला, इथे थोडंसं जवळ प्लेट आले आहे त्याच्यामुळे आता इथं आपण अगोदर थोड्याशा प्लेट दोनच्या एकदम जवळच घेऊ, नंतर थोडं थोडं लांब लांब टाकायच्या या पद्धतीने. बघा आता या साईडला प्लेट टाकत जायचं आपल्याला. दिसतं का बघ व्यवस्थित दिदे, दोन जण गेले का? जाऊ दे मग, कर मग. राहून दे चल.
किती जण बघा.
कमेंट असं नाही ना? नाही आलं. बघ बघ दिदे, दिदे याच्यात बघ, दिसतंय काय?
मध्ये मध्ये चाळीस चाळीस.
या पद्धतीने बघा आपल्या प्लेट टाकून झालेल्या आहेत. मंगलताई साहेब रामकृष्ण हरी. बोला दादा नमस्कार. काय खायला?